नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर मित्रांनो, आपण प्युअर गावरान कुक्कुटपालनावरती काम करतोय. तर आपलं जे नवीन शेडचं काम होतं, बऱ्याच दिवसांपासून आपण व्हिडिओ टाकत नव्हतं, कारण आपल्या फार्मचं शिफ्टिंग चालू होतं. तर जो फार्म होता तिथं थोड्याशा अडचणी आल्यामुळं आपण तो फार्म काढला आणि जे डेव्हलप करायचं आपला फार्म, तर बऱ्याच दिवसापासून आपण सांगत होतो तुम्हाला की इथं फार्म डेव्हलप करायचा, इथं नवीन काम करायचं, आपलं ते कसं पद्धतीने करायचं काय, ते हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण नॉलेज भेटेल आणि तुम्हाला कशा पद्धतीने फार्म तयार करायचा याबद्दल पूर्ण जी व्हिडिओ राहतील ते येत जाणार आहे. आपला हे जो फार्म आहे तो आपण जवळजवळ पहिलं एक वीस गुंठ्यामध्ये करतोय, म्हणजे शेड आणि त्यासाठी जे टेंट लागणार आहे ते, आणि त्याच्यानंतर आपण जी मोकळी जागा आहे जिथं झाडं लावायचे ती पूर्ण खालची जागा आहे, ती जवळजवळ एक तीस गुंठे जागा आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण तीस आणि वीस पन्नास गुंठ्यामध्ये आपलं काम म्हणजे दीड एकर सॉरी सव्वा एकरच्या आसपास आपला फार्मचं पूर्ण स्ट्रक्चर आहे. ते कसं काय आणि कसा फार्म बांधायचा हे थोडक्यात दाखवतो. तर या ठिकाणापासून आपलं जे हे राहणार आहे, इथून एक गेट राहील आणि त्यानंतर आपला जो फार्म चालू होणार आहे ते फार्मचं स्ट्रक्चर, तर या ठिकाणावरून आपला फार्मचं स्ट्रक्चर चालू होईल, जेणेकरून इथपासून तर त्या झाडापर्यंत आपला पूर्ण फार्म राहील. आणि ह्या फार्ममध्ये आपल्याला तीस बाय शंभर फूट फार्म बांधायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला झाडं, आपलं त्याच्यामध्ये बांबूचं स्ट्रक्चर किंवा साईडनं जाळी, त्याच्यामध्ये पक्षी बसण्यासाठी व्यवस्थित सगळ्या गोष्टी, त्या गोष्टी सगळं करायचं. त्यानंतर ब्रुडिंगचा जो पक्षी आहे त्यासाठी एक आपला शंभर फूटचा फार्म आहे, जो की मागच्या व्हिडिओमध्ये आपण इंस्टाग्रामला टाकला होता. तर तिथं आपलं फार्मचं नियोजन आहे ब्रुडिंगचं, जे ती शंभर फुटामध्ये आपले पाच हजार पक्षी आपण व्यवस्थित सांभाळू शकतो एक महिन्यापर्यंत. त्यानंतर जे मोठा पक्षी आपण या ठिकाणी आणून सांभाळू शकतो. आणि प्रत्येकाचं म्हणणं असतं की पक्षी कोण किती स्क्वेअर फुटला ठेवायला पाहिजे, तर एक स्क्वेअर फुटला एक पक्षी आपल्याला ठेवायचा आहे आपल्या पूर्ण फार्ममध्ये. आणि जो बाहेरचा स्पेस असेल तिथं सात स्क्वेअर फुटला आपला एक पक्षी राहायला पाहिजे, पाच ते सात स्क्वेअर फूट. तर त्यासाठी आपली इथपासून तर इथपर्यंत जवळजवळ एक तीस तीस फूट जागा आहे. तर ह्या तीस फुटामध्ये आपलं शेड येईल, इकडून आपलं गेट येईल, इकडून आपलं कंपाऊंड येईल आणि ते कंपाऊंड त्या कोपऱ्याला येईल. तिकडे पुढे पुढे तर त्या कोपऱ्याला आपलं कंपाऊंड येईल आणि ही असं कंपाऊंड येऊन इथपासून कंपाऊंड जाईल. आणि ही जी जागा आहे आपली एक वीस फुटाचं आपण इथं आपलं टेंट करणार आहे. टेंटमध्ये तो पक्षी राहील, आपला जे खाद्याचे भांडे असते, पाण्याचे भांडे असते ते टेंटमध्ये ठेवण्यासाठी आपला इथं टेंट राहील. त्यानंतर इथून कंपाऊंड होणार आहे आणि हे कंपाऊंड ही पूर्ण जागा आहे आपली शेडच्या हिशोबाने. एवढी जागा जी माती दिसते तुम्हाला टाकलेली, ही जे थोडं बुरकट वावर दिसतंय ते आपलं याचं असणार आहे, कशाचा शेडसाठी असणार आहे. आणि जे आपला मोकळा पक्षी राहील, आपल्याला इकडे पण जागा आहे, आपण इकडे पण झाडं लावून हे करू शकतो, काय की झाडं लावू शकतो आणि इथे गेट टाकून याच्यामध्ये पक्षी खाण्यासाठी सोडू शकतो. आणि चेरीचे, शेवग्याचे, तुतीचे झाडं या ठिकाणी राहतील. तर अशा पद्धतीने नियोजन आहे. यानंतर हे ऊसाचं वावर आहे आपलं, त्या ऊसाच्या वावरात पण आपलं जमणार आहे. इकडे तर हे जे वावर आहे हे जवळजवळ एक वीस गुंठे जागा आहे. वीस गुंठे जागात आपला शेड होणार, त्यानंतर आपलं टेंट पण होणार, म्हणजेच आपला टेंट होऊन ते टेंट होईल. आपली ही जी जागा आहे आता समजा इथपर्यंत हे झालं एक वीस गुंठे जागा, आणि इथपासून खाली हे ऊसाचं जे वावर दिसतंय ती आपली तीस गुंठे जागा आहे, म्हणजे पन्नास गुंठे, म्हणजे एक एकर आणि दहा गुंठे जागा आपल्याकडे शिल्लक आहे. त्याच्यामध्ये आपण पूर्ण झाडाचं नियोजन करणार आहे. झाडं त्याच्यामध्ये तुती, शेवगा, चिरी ही जी झाडं असतील ते असणार आहे. आणि साईडनं जे कंपाऊंड असणार आहे ते एक तारीचं कंपाऊंड असणार आहे, एक पाच ते सहा फुटाचं, आणि त्याच्यावरती परत पंधरा फुटाची वाघुरा असणार आहे किंवा आपली माशाची जाळी असते ती असणार आहे. तर यासाठी आपलं हे स्ट्रक्चर आपण तयार करतोय. येत्या दोन दीड ते दोन महिन्यामध्ये हे पूर्ण स्ट्रक्चर तयार होईल आणि तुम्हाला पूर्ण फार्म बघायला भेटेल, जेणेकरून तुम्हाला इथे येऊन ट्रेनिंग पण भेटेल आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. तर हे आपलं स्ट्रक्चर आहे. जवळजवळ आता जर विचार केला तर आपल्याकडं एक तीस बाय शंभर फुटाचं शेडमध्ये आपले मोठे पक्षी राहतील, त्यानंतर बाहेर टेंट राहील आणि एक वीस बाय शंभर फुटाचं जे शेड आहे घरापाशी आपलं, तर त्याच्यामध्ये आपले ब्रुडिंगचे पक्षी राहणार आहे पाच हजारपर्यंत. ज्यांना पक्षी पाहिजे त्यासाठी पक्षी आपण त्या ठिकाणी महिन्याभरापर्यंत सांभाळून तुम्हाला पक्षी देणार आहे. आणि एक दिवसाचा पक्षी जो घेऊन जातो आपल्याकडून त्यांना आपण जास्तीत जास्त एक दिवसाचा पक्षी कमी देण्याचा प्रयत्न कमी करेन, कारण तो पक्षी जगण्याचे चान्सेस कमी असते. पण पंधरा दिवसाचा किंवा महिन्याचा जो पक्षी असतो ते चान्सेस जास्त असते जगण्याचे, त्याच्यामुळे त्या पद्धतीचे पक्षी देण्याचा प्रयत्न करू. तर अशा पद्धतीने आपलं हे स्ट्रक्चर आहे, याचं काम चालू आहे. काही अडचण असेल तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर अशा पद्धतीने एखादा सेटअप बसवा आणि जेणेकरून तुम्हाला व्यवसाय सुरू करता येईल. काही अडचण असेल कमेंट करा. धन्यवाद.